पाटलांना विनंती करतोय, आपण थोडंसं पलीकडच्या बाजूने जायचं आहे. कालूरामजी मुंगसे उपस्थित आहेत. माझी विनंती राहणार आहे. सरपंच अमरभाऊ शिंदे, विनंती आहे की पुढे या. माझी विनंती आहे, आपण पुढे खाली उभे असलेल्या मंडळींना विनंती करतोय, पलीकडच्या बाजूने जा. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, आंतरवाली गावचे सरपंच तारक पाटील या ठिकाणी उपस्थित होतात. मनोज दादा जरांगे पाटलांचं आगमन या ठिकाणी होत आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं केला जातो आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचा सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतोय, त्यांच्या समवेत मी पुढे उभे असलेल्या सगळ्यांना विनंती करतोय, थोडं थोडं बाजूला व्हा. संघर्ष योद्धा मराठ्यांसाठी लढतोय मनोज दादा जरांगे पाटलांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. मी विनंती करतोय, पुढे असलेल्या सगळ्या तरुण सहकारी मित्रांना विनंती करतोय, तालुक्याच्या वतीनं त्यांचा सन्मान आमदार बाबाजी शेठ काळे, संजयजी कनवट, सुधीरजी मुंगसे, विजूभाऊ शिंदे, सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते. पलीकडच्या बाजूला.